नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीचं आहे ना, आज आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यामध्ये बटाटो आणि हिरवा वाटाणा वगैरे घालून ना मस्त आज आपण भाजी बनवणार आहोत. तर ते भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर हे बघा, इकडं आपण मोड आलेले मटकी घेतलेले आहे, भरपूर घेतलेले आहे, चांगलं असं मोड पण आलेले आहे. आणि एक टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, एक बटाटो आहे ना वरचं साल काढून घेतलेले आहे, दोन कांदा घेतलेले आहे, हिरवा वाटाणा घेतलेले आहे आणि इकडे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेले आहे. हे शेंगदाणे ना आपण थोडंसं भाजून आहे ना मग आपण हे खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे. आणि आपल्या इकडे घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे, हळद पावडर घेतलेले आहे, जे एक चमचाभर आहे ना जिरं घेतलेले आहे आणि आपल्याला आहे ना तेल सुद्धा लागणार आहे. तर हे बटाटा चिरून घेते, वरचं साल वगैरे काढून घेतलेले आहे. आपल्याला असं आहे ना बटाटा बारीक चिरून घ्यायचं आहे. म्हणजे असं आपण मोड आलेल्या मटकी बटाटा वगैरे घालून केलं ना मस्त भाजी होते. हे बघा, आता बटाटा चिरून घेतलेले आहे आणि इथं आपण साईडला हे कांदा सुद्धा आपण चिरून घेऊया. आता आपण एक कांदा आहे ना आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. इथं मी दोन कांदा वापरलेले आहे. तुमचा कांदा मोठा असेल ना तुम्ही एक सुद्धा आहे ना कांदा वापरू शकताय. मी बारकं होतं म्हणून इथं दोन कांदा वापरलेले आहे, मध्यम होतं कांदा. तर आता आपण टोमॅटो चिरून घेऊया. मी इथं एक पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे. आता आपल्याला हे टोमॅटो आहे ना बारीक चिरून घ्यायचं आहे, पिकलेलेच घ्यायचं म्हणजे आहे ना फोडणी देताना हे पटकन आहे ना मऊ होतात टोमॅटो. हे बघा, आता मी एक टोमॅटो सुद्धा आहे ना असं बारीक आहे ना हे चिरून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया, ह्यामध्ये आपल्याला आता आहे ना हे कोथिंबीर घेतलं होतं ना, कोथिंबीर सुद्धा चिरून घेऊया. कोथिंबीर सुद्धा आपल्याला बारीक असं आहे ना हे चिरून घ्यायचं. तर आता आपण चूल पेटून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया आणि कढई आपण आहे ना थोडंसं गरम करून घेऊया. हे बघा, आता कढई सुद्धा गरम झालेली आहे. आता आपण कढईत आहे ना तेल घालूया.
तेल घातलेले आहे. आता आपण तेल आहे ना गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये घालूया जिरं. मग आता जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आहे ना आपल्याला चांगलाच आहे ना परतून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत परतून घेऊया कांदा. कांदा परतल्यावर आपण यामध्ये आपल्याला टोमॅटो वगैरे घालायचं. अगोदर मी कांदा आहे ना चांगलंसं परतून घेते. हे बघा आता कांदा आहे ना चांगलासा परतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया टोमॅटो. बारीक चिरलेला ना आपल्याला टोमॅटो घालायचा. टोमॅटो सुद्धा आहे ना चांगलासं मऊ व्हायला पाहिजे. बघा आता टोमॅटो सुद्धा पूर्ण असं मऊ झालेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना बटाटो वगैरे घालूया. बटाटो आणि इकडं हे बघा मोड आलेले मटकी आणि वाटाणा सगळं घालायचं. चांगलं असं आपल्याला आहे ना एक दोन मिनिटं परतून घ्यायचं. हे बघा आता चांगलंच आपण आहे ना परतून घेतलेले आहे. बघू शकताय पूर्ण आहे ना कलर सुद्धा बदललेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया हळद पावडर. हे देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर आता आपण यामध्ये घालूया आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थ हे मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणी ठेवायचं. तुम्ही पण हे मसाला एकदा घेऊन बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल. उपलब्ध आहे तोपर्यंत आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. ह्याचा पण मसाला आहे ना इथं घालूया. मसाला घालते, हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट हवं असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी लागत असेल ना पण कमी सुद्धा वापरू शकताय. पण चांगलंच आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. पूर्ण आहे ना सगळं ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं, सगळीकडे मसाला लागायला पाहिजे. तर हे बघा आपण ह्यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट. सगळं आपण एकजीव करून घेऊया. चांगलं असं आपण परतून घेतलं ना भाजी सुद्धा चांगलंसं होते आणि चवीला पण चांगलंच लागतंय. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत पाणी. तुम्हाला रस्सा किती पाहिजे ना तेवढं तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकताय. चांगलंसं आहे ना शिजायला पाहिजे. अजून थोडंसं आहे ना हे आता पाणी घातलेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया मीठ चवीपुरतं, बारीक चिरलेला कोथिंबीर सगळं घातलेलं आहे. आता आपण एक दहा पंधरा मिनिटांना चांगलं असं आपण शिजून घेऊया. बटाटा वगैरे ना पूर्ण शिजायला पाहिजे. चला आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण भाजी शिजली का बघूया. बघ आता मस्त आहे ना शिजत आहे आणि तुम्ही बघू शकता तरी सुद्धा ना चांगलंच आलेलं आहे भाजीला. आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे मस्त तरी पण येतोय. तर आपण हे बटाटा शिजले का नाही बघायचं आपल्याला. हे बघा पूर्ण आहे ना बटाटा वगैरे सगळं शिजलेले आहे मस्त आणि जास्त पातळ सुद्धा झालं नाही, जाडसर असं आहे ना हे रस्सा भाजी तयार झालेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. मी ना कढई खाली काढून घेते. मस्त असं झणझणीत आहे ना हे रस्सा भाजी तयार झालेले आहे. बघू शकताय पूर्ण मटकी मटकी सुद्धा चांगलं असं शिजलेले आहे. वाटाणा वगैरे असं आपण सगळं आहे ना एकत्र आणून हे भाजी केलं ना मस्तच लागतोय. तर हे भाजी तर आहे ना रस्सा भाजी तर मस्त झालेले आहे, झणझणीत पण झालेले आहे आणि मस्त सुगंध पण सुटलेले आहे. आणि हे मटकीचा रस्सा भाजी आहे ना आपण भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर तर हे मस्तच लागतो. आणि तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.